श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. व्हिडिओला हॅशटॅग देणं खरंच महत्त्वाचं आहे का? आता बरेच आपण व्हिडिओ पाहिलेत मोठमोठ्या युट्यूबरांचे, सगळ्यांनी सांगितले हॅशटॅग दिले पाहिजेत. हो ठीक आहे, हॅशटॅग दिले पाहिजेत, पण हॅशटॅग हे कमीत कमी 5 आणि जास्तीत जास्त 15 दिले पाहिजेत किंवा म्हणजे 10 तरी पाहिजेत, त्याच्यावरती नको आहेत. बऱ्याच जणांनी काय केलंय, व्हिडिओला एवढे हॅशटॅग दिलेत, एवढे हॅशटॅग दिलेत, त्याचा काही सुद्धा उपयोग नाही. तुम्हाला एक सांगू का, व्हिडिओ आपण ज्या वेळेला यूट्यूबवर व्हिडिओ सर्च करतो त्यावेळी हॅशटॅग टाकून नाही सर्च करत, आपण डायरेक्ट सर्च करतो. त्यामुळं ज्यावेळी तुम्ही व्हिडिओचा म्हणजे व्हिडिओला टायटल द्याल ना, त्यावेळेला एका गोष्टीचा विचार करायचा की आपण हॅशटॅग म्हणजे टायटल देणार आहे ना, ते लोक कोणत्या प्रकारे सर्च करतील, म्हणजे आपलं टायटल सर्चिंगमध्ये बसलं पाहिजे, त्याच वेळेला तुमचा व्हिडिओ सर्चिंगमध्ये बसणार. आता बऱ्याच म्हणजे आपण ज्यावेळेला सर्च करतो ना, त्यावरून एक अंदाज घ्यायचा काय झालंय, कोणीही काहीही टायटल दिलंय, त्यामुळे बऱ्याच वेळेला तुमचा व्हिडिओ सर्चिंगमध्ये येत नाही आणि तुमच्या व्हिडिओच्या व्ह्यूज कमी येतात. आता हॅशटॅगबद्दल बोलायचं झालं तर हॅशटॅग काही एवढे पण महत्त्वाचे नसतात व्हिडिओसाठी, कारण कोणीच हॅशटॅग टाकून सर्च व्हिडिओ करत नाही, कधीतरी कोणीतरी केला तरच. आणि पुढे भविष्यात हॅशटॅग वापरून कोणीतरी व्हिडिओ सर्च करेल म्हणून ते हॅशटॅग सांगितलेलं आहे, बाकी काही नाही. हॅशटॅगचं एवढं काही टेन्शन घेऊ नका. आणि बऱ्याच म्हणजे आपल्याला असं बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं जातं की तुम्ही गुगलवरून हे कॉपी करा. हे बघा, प्रत्येक व्हिडिओला हॅशटॅग हे आपण स्वतः लिहून द्यायचं आहे, कुठल्याही व्हिडिओचा कॉपी करून इकडे पेस्ट करायचा नाही. त्यामुळे सुद्धा बऱ्याच वेळेला प्रभाव आपल्या व्हिडिओवर पडत असतो. जे काही व्हिडिओमध्ये करायचं आहे ना, ते स्वतःचं करायचं. आता दिलेले असतात बघा की गुगलवरून हॅशटॅग कॉपी करा आणि तुमच्या व्हिडिओ खाली टाका, मग आपण तसंच करतो, हॅशटॅग कॉपी करतो आणि आपल्या व्हिडिओच्या खाली टाकतो. असं करू नका. हे बघा, जेवढं होता होईल ना तेवढं स्वतः सगळं चॅनल व्हिडिओमध्ये करा, सगळं काही असेल ना ते स्वतः चॅनलमध्ये करायला शिका. अजिबात प्लीज कुणाचे कॉपी करू नका, कारण मी हॅशटॅगबद्दल पण बऱ्याच कमेंट वाचलेल्या आहेत की हॅशटॅग दिला की चॅनल म्हणजे सर्चिंगमध्ये येतो का, तर तसं पाहे म्हणजे हॅशटॅग तर दिलेले चांगले. बऱ्याच वेळेला काय झालंय, बऱ्याच ताईंना माहिती नाहीये हॅशटॅग कुठे देतात, चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये नाहीये, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये हॅशटॅग दिले जातात. आणि हॅशटॅग कसा देतात तोही तुम्हाला माहीत असेल, नसेल माहीत तर प्लीज यूट्यूबवर तुम्ही सर्च करा आणि त्याप्रमाणे तुमच्या चॅनलला हॅशटॅग द्या. आणि जरी एखाद्या व्हिडिओला हॅशटॅग नसेल दिला ना तरी काही टेन्शन घेऊ नका, तुमचा व्हिडिओ चालणार आहे. हे कधी होणार, ज्यावेळेला तुमचा कंटेंट चांगला असेल ना त्याच वेळेला. जर तुमचा कंटेंट चांगला नसेल आणि तुम्ही एवढे हॅशटॅग दिलेत, काहींनी तर एवढे हॅशटॅग दिलेत ना, काहीच अर्थ नाहीये ना. बऱ्याच वेळेला हॅशटॅग जरी जास्त असले ना तरी आपला चॅनल म्हणजे पुढे जात नाही. त्यामुळे प्लीज तुम्ही व्हिडिओ एडिटिंग करताना व्यवस्थितच करत जावा. नंतर आपलं टायटल असतं ते त्यांनी दिलेलं असतं ना 100 शब्दामध्ये तेवढ्यातच आपल्याला बसवायचं आहे. तसं विचार करूनच टायटल टाका. शॉर्ट्समध्ये टायटल होईल तेवढं लिहायचा प्रयत्न करा. एक इंग्लिशमध्ये लिहायचं आणि एक मराठीत लिहायचं. तुम्ही माझे बरेच व्हिडिओ बघत असाल, त्यामध्ये बघा मी एकतर पहिल्यांदा थोडंफार इंग्लिशमध्ये लिहिलेलं असतं आणि खाली मराठीत लिहिलेलं असतं. तुम्ही पण त्याप्रमाणे लिहायचा प्रयत्न करा. यामुळे सुद्धा आपला चॅनल व्हिडिओ सर्चिंगमध्ये जास्तीत जास्त येत असतो. 4000 वॉच टाईम आणि 1000 सबस्क्रायबर आपल्याला चॅनेल मॉनिटाईज करण्यासाठी लागतात. पहिलं काय झालेलं, बरेच ना म्हणजे 5-6 वर्षापूर्वी त्यावेळेला एवढे चॅनेल नव्हते, त्यामुळे कोणीही व्हिडिओ करायचे आणि त्यांचे व्हिडिओ चालायचे आणि त्यांना भरपूर पैसा मिळायचा. मग आपण आता नाही आहे ना, यूट्यूबनं ना हे एक असं म्हणजे सिस्टीम बसवलेली आहे की ज्यांचा स्वतःचा खरंच कंटेंट आहे, जे खरंच लोकांना काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतायत, शिकवण्याचा प्रयत्न करतायत, म्हणजे यूट्यूबनं म्हणून तर हे ठेवले ना 4000 वॉच टाईम आणि 1000 सबस्क्रायबर, का तर पुढं हे चॅनेल सक्सेस होऊ शकतात. आता तुम्ही सांगा, जर हा त्यांनी क्रायटेरिया नसता ठेवला म्हणजे 4000चा, तर काय झालं असतं, सगळ्यांनी उठून चॅनेल खोलले असते. मग चॅनेल बघणार तरी कोण, म्हणून तर त्यांनी ठेवलेलं आहे. त्यामुळे प्लीज तुम्ही कोणीसुद्धा गैरसमज करू नका. 4000 आपल्याला ठीक आहे, पहिल्यांदा वाटतं पॉसिबल नाही आहे, पण मनात आणलं ना तुम्ही एका व्हिडिओमध्ये 4000 वॉच टाईमसुद्धा कंप्लीट करू शकता. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओचा ना कंटेंट चांगला द्यावा लागेल. आणि हे बघा, व्हिडिओ टाकत राहायचंय, कधी कुठला व्हिडिओ व्हायरल होईल ना हे मी सुद्धा सांगू शकत नाही, यूट्यूब तुम्ही सुद्धा सांगू शकत नाही. आपण खूप मेहनत करतो, आपल्याला वाटतं हा व्हिडिओ व्हायरल होऊ दे, तो व्हिडिओ व्हायरल होऊ दे. व्हिडिओ टाकायचं काम आपलं आहे. यूट्यूबला जो व्हिडिओ आवडेल ना, आणि यूट्यूब ना प्रत्येकाचा व्हिडिओ एक तरी व्हायरल करत असतो. मग त्यामुळं ना तुम्ही असं हे बघा, व्हिडिओ टाकताना हा एक पहिला विचार करायचा नाही, हा माझा व्हिडिओ व्हायरल होईल, हा माझा व्हिडिओ व्हायरल होईल. स्वतःला ना एवढं पॉझिटिव्हिटी देता येईल ना तेवढी देत राहायचं. अजिबात निगेटिव्ह विचार करायचा नाही. व्ह्यूज कमी येत आहेत कारण त्याला पण कारणीभूत तुम्ही असता, कारण तुम्ही कंटिन्यू टिकून राहत नाही. मी व्हिडिओ म्हणजे चॅनल चेकिंग करताना मला बऱ्याच या गोष्टी लक्षात आल्यात की बरेच असे आहेत की एक महिना व्हिडिओ टाकतायत, 2 महिने गायब, परत व्हिडिओ टाकतायत, 3 महिने गायब. असं नाही ना करून चालत. यूट्यूब आहे आणि आपल्याला इथं, आणि हे जर तुम्ही डोक्यात ठेवलं असेल ना की मी यूट्यूबवर व्हिडिओ टाकून पैसे कमवेन, तर ते पहिल्यांदा डोक्यातून काढा. जोपर्यंत तुमच्या डोक्यात हे असेल ना तोपर्यंत तुम्ही नाही सक्सेस मिळवू शकत. तुम्ही फक्त एकच डोक्यात ठेवा की नाही, मला यूट्यूबमध्ये काहीतरी शिकायचं आहे, काहीतरी मिळवायचं आहे, मी सगळ्यांच्यापेक्षा वेगळं काहीतरी करणार आहे, असं डोक्यात ठेवा आणि पुढे या. हे बघा, पैसा तर काही सगळेच कमवत आहेत आणि पैसा आपल्याला मिळणारच आहे, पण त्यासाठी थोडंसं संयम ठेवणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपल्याला ना काहीतरी आपण स्वतः शिकूया ना. तुम्ही बऱ्याच प्लीज ताईंवर रागवू नका, पण ना बऱ्याच ताईंना अजून व्हिडिओ एडिटिंग कसं करायचं, थंबनेल कसं द्यायचं काहीच माहीत नाही आहे. डायरेक्ट आलेत, व्हिडिओ बनवलेत, यूट्यूबवर टाकलेत, असं नाही ना चालत. प्लीज तुम्ही शिका.
आणि एक सांगू का, यूट्यूबमध्ये सक्सेस आहे तुम्हाला सांग, मी एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेन. तुम्हाला सांगायचं गोष्ट म्हणजे ना, माझा चॅनल 3 महिन्यात मॉनिटाईज झालेला आहे, 2 ते 3 महिन्यात. मी तुम्हाला ते व्हिडिओचं जे आहे ना ते दाखवेन एखाद्या व्हिडिओ, म्हणजे तुम्हाला त्या गोष्टी लक्षात येईल. मग फक्त मला ठीक आहे माझं म्हणजे बघा प्रत्येक आता मला पेमेंट हे घेईपर्यंत चॅनल गुगल पिन येईपर्यंत वेळ लागला, ही गोष्ट मला पण मान्य आहे. कारण मी सुद्धा तुमच्यासारखी नवीन होते, मलाही काही गोष्टी माहिती नव्हत्या की नक्की यूट्यूबमध्ये येऊन म्हणजे काय कसं करायचं. हे बघा हळूहळू ना सगळ्या गोष्टी करतात, पण त्याच्यासाठी तुमच्याकडे ना तेवढं तुम्ही यूट्यूबसाठी वेळ दिला पाहिजे. फक्त ना मी सांगते म्हणून ना फक्त 6 महिने काम करा, परत अजिबात करू नका. फक्त 6 महिने काम करा, कंटिन्यू काम करा, तुम्हाला सक्सेस मिळणारच आहे. आणि त्याच्या आधी ना मी एक लवकरच असा व्हिडिओ बनवणार आहे की यूट्यूबसाठी ना काय काय गोष्टी गरजेच्या आहेत त्या सगळ्या तुम्ही शिकून घ्या आणि मगच यूट्यूबमध्ये या. बघू तुमचा कोण हात धरता येते, कोणीच तुम्हाला रोखू शकणार नाही जर तुमच्या व्हिडिओचा कंटेंट चांगला असेल. शेजारीने हा यूट्यूब चॅनल उघडला म्हणून मी तो उघडते, तिने तो उघडला, तिने तो उघडला, अजिबात हे मनात आणू नका. तुम्हाला स्वतःला काय येतंय ना ते बघा. तुम्ही स्वतः तिथं तुम्हाला सिद्ध करून दाखवायचं की तुमच्याकडे कोणता गुण आहे तो. तुम्हाला स्वतःला काय येते ना ते बघा. इतरांनी केलं म्हणून आपण नाही करायचं. बऱ्याच ताईंचे जुने चॅनल आहेत, त्याच्याबद्दल मला सांगायचं होतं की ठीक आहे तुमचा जुना चॅनल आहे, तुम्ही सक्सेस करू शकता मनात आणलं तर, नाहीतर नाही. कारण हे बघा आधीच आपल्या व्ह्यूज डाऊन झालेले असतात जुन्या चॅनलच्या, पण जर तुम्ही कंटेंट व्यवस्थित ठेवला, व्यवस्थित जर त्याच्यावर काम केलं ना तर तुम्ही सुद्धा जुन्या चॅनलवर सुद्धा सक्सेस होऊ शकता. आपण ज्यावेळेला 10वीला होतो त्यावेळेला काय व्हायचं, रेग्युलर शाळेत जायचो, नंतर व्यवस्थित अभ्यास शिकायचो, जशी एक्झाम जवळ येईल तसं आपण अभ्यासावर लक्ष जास्त द्यायचो. अगदी तसंच समजा 10वीची बोर्डाची परीक्षा म्हणजेच आपलं चॅनल मॉनिटाईज, एवढं लक्षात ठेवा. आपल्याला त्याच्यासाठी एका वर्षाचा वेळ आहे. मग सुरुवातीपासून हळूहळू तयारी केली तर आपण चांगले चॅनल मॉनिटाईज होईपर्यंत चांगले प्रोफेशनल यूट्यूबर झालेलो असो. आणि ठीक आहे, अपयश आलं म्हणून नाही खचायचं, परत तयारी करायची. आता 10वीला किती जण नापास झालेली, परत झालेच ना चांगल्या मार्काने पास. अगदी तसंच आहे, एक वर्ष झालंय चॅनेलला, नाही ना सक्सेस मिळालं, परत आपण व्यवस्थित चॅनेल व्हिडिओ एडिटिंग करून टाकू, परत आपण व्ह्यूज वाढवू ना आणि आपला पण चॅनल सक्सेस करू ना. हे सगळं अशा गोष्टी आहेत ना, या डोक्यात ठेवा आणि जास्तीत जास्त निरीक्षण करायला शिका. बऱ्याच जणांचं असं झालंय की तुम्ही ना सगळ्यांचा एकच प्रश्न आहे की वॉच टाईम वाढत नाही, सबस्क्रायबर वाढत नाही. तुम्ही कंटेंट चांगला द्या ना. काही गोष्टींचा अभ्यास करून यूट्यूबमध्ये या, डायरेक्ट येऊ नका. मला कारण हेच सांगायचं, जेव्हा तुम्ही अभ्यास कराल ना काही गोष्टींचा त्यावेळेलाच तुम्हाला वाटेल की यूट्यूब सोपं आहे, तोपर्यंत तुम्हाला अवघडच वाटणार. आणि काय झालंय, सगळे जोशमध्ये आहेत, नाही मी पण येणार यूट्यूब चॅनल खोलणार, मला पण पेमेंट मिळवायचं आहे, पेमेंट मिळवायचं आहे, असं झालंय. त्यामुळं प्लीज ताईंनो, यूट्यूब संदर्भात अजून तुम्हाला काही म्हणजे शंका असतील तर मला कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे, मी वेळच्या वेळी रिप्लाय नाही देत, त्यासाठी मी तुमचे मनापासून क्षमा मागते, पण मी व्हिडिओतून द्यायचा प्रयत्न करेन.